आपण पाहत आहात RK news, बातमी तुमची, आवाज आमचा. जयसिंगपूरमधील प्रभाग क्रमांक सातमधून संतोष जाधव यांना वाढता पाठिंबा. जयसिंगपूर शहरात गेली अनेक वर्ष लोकांची समस्या कोणत्याही पातळीवर जाऊन सोडवणारा कार्यकर्ता आता निवडणुकीच्या रिंगणात उतरला आहे. मागील वेळी त्यांचा विजय थोडक्यात हुकला होता, पण सध्या पराभवाला खचून न जाता आपला दबदबा त्यांनी कायमच ठेवला आहे. जयसिंगपूरमध्ये खमक्या उमेदवार कोण याची चाचपणी लोक करत होते, मात्र लोकांच्या समस्या सोडवणारा या प्रभागातील एक कार्यकर्ता म्हणजे संतोष बाबूराव जाधव होय. त्यांच्याकडे राजकीय सत्ता हवी पाहिजे असे या प्रभागातील लोकांचे मत आहे. युवा वर्गाचा त्यांच्याकडे कल जास्त दिसून येत आहे. कोणतीही अडचण असली तर कायम सर्वसामान्य जनतेसाठी अहोरात्र तयार असतात, म्हणून ते प्रभाग क्रमांक सातमधून निवडून यावे अशी नागरिकांची इच्छा आहे. RK news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.